नमस्कार. राणीपूर येथील ग्रामीण रुग्णालयात शस्त्रक्रिया गृहाचे उद्घाटन. शहादा तालुक्यातील राणीपूर येथील ग्रामीण रुग्णालय येथे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे यांच्या हस्ते शस्त्रक्रिया गृहाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कुटुंब कल्याणच्या लाभार्थ्याची शस्त्रक्रिया करण्यात आली. रुग्णालयात भेट देऊन जिल्हा शल्यचिकित्सक यांनी समाधान व्यक्त केले. रुग्णालयातील परिसराची पाहणी केली. शिवाय रुग्णालय कामकाज कशा प्रकारे चालते याचे देखील निरीक्षण केले. ग्रामीण रुग्णालय म्हसावद येथील मुख्य इमारतीचे बांधकाम सुरू असल्याने सद्यस्थिती रुग्णालय राणीपूर येथे स्थलांतरित करण्यात आलेले आहे. त्यामुळे रुग्णांना कुठलीच अडचण निर्माण होऊ नये याची दखल घेतली जात आहे. डॉक्टर सोनवणे यांनी रुग्णालयीन कामकाजाची पाहणी करून तसेच रुग्णांशी चर्चा करून कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. शिवाय रुग्णांना आवश्यक त्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशा सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, सरपंच संतोष पावरा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मंगलसिंग पावरा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर AR Shaikh, doctor Pankaj Kharde, doctor Jhaman Maheshwari तसेच रुग्णालयाचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते.